ये सभी पर देखता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा. ची कुस्ती 1,50,000 रुपये इनामाची कुस्ती. Sandip mote आणि Vikas sul न थांबता कुस्ती होणार असा होरा आहे. कैलासवासी भाऊ हरी पवार यांच्या स्मरणार्थ संजय तुकाराम पवार चेअरमन आणि संभाजी रेवबा पवार यांचे चिरंजीव दत्तात्रय संभाजी पवार यांच्यातर्फे 1,50,000 रुपये इनाम. शबास. ज्याच्यापाशी करंट आहे, पारा आहे, दिल आहे, धाडस आहे, तो कधीच थांबत नाही. ज्याचं मन मनगट मेंदू संतुलन आहे तो कधीच थांबत नाही. कुस्ती कुस्ती खेळ आहे. फक्त आता बोलणारी तेवढी शांतता राखा. नामदेव पवार ड्रायव्हर यांचा आज वाढदिवस आहे. सर्व कुस्ती शौकीनांच्या आणि पैलवानांच्या रंगराव पवार ड्रायव्हर हात वरती करा. शबास वा. सर्वांनी टाळ्या करा. तमाम पैलवानांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. फार मोठा योगायोग, गावची यात्रा आणि त्या यात्रेनिमित्त मैदान आणि त्याच तारखेला आज तुमचा वाढदिवस. बरे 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 कब्जा घेतला मोठीने. शाबास. अतिशय तगडी कुस्ती, सूळचा कब्जा मोठीने घेतलेला आहे.
मस्त फिरत राहा.
तारीखला विक्रम आणि कालीचरण दोन्ही पैलवान घामे झालेले. दोन कुस्त्या खट्ट कुस्त्या, काटा कुस्त्या, जोडी जोड तोडीस तोड अशा कुस्त्या. याच साठी केला होंगे असतील, चंद्रहार पाटील असतील, मुरलीधरांना मोहोळ असतील, हे पैलवान खऱ्या अर्थानं नेतृत्व करायला लागले. आम्हाला त्या गोष्टीचं कौतुक आहे. कोण कुठल्या पक्षाचा आहे मला बघायचं नाही, ते लाल मातीतले पैलवान आहेत. कालच केंद्रीय हवाई उड्डाण मंत्री मुरलीधरांना मोहोळ यांची ऑलिम्पिकच्या
वस्ताद फिरत राहा.
उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली. लाल मातीतला आणि या कुस्ती खेळातला पैलवान कुठेही कमी नाही. पहिला वान म्हणजे पैलवान, विनयशील आणि नम्र तो पैलवान. दोन कुस्त्या चालू आहेत, डाव प्रतिडाव चालू आहेत.
शबास. राजकारणात आजी माजी होतो, पण कुस्तीत कधीच आजी माजी होत नाही. माजी पैलवान कधी म्हणत नाही. पैलवान हा पैलवानच असतो. आता या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका याचं फार मोठं वारं तयार झालंय. अजून तारखा डिक्लेअर नाहीत. विद्यमान होतील, परत माजी होतील, पण पैलवानकी एक क्षेत्र आहे, माजी कधी होत नाही. शबास. हो, हो, हो. संदीप आक्रमक झाला. संदीप मोठे विजय झालेला आहे.